आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून देण्यात येणाऱ्या लाभाची अफरातफर करून तीन लाख सत्तावन्न हजार सातशे पन्नास रुपयांच्या अपहार प्रकरणी नांदगाव तालुक्यातील मांडवड ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली असून नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी निलंबनाचे आदेश काढलेत. याबाबत सविस्तर वृत्त असं की नोव्हेंबर सन दोन हजार तेवीस या वर्षात झालेल्या गारपिटीमध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याबाबत महाराष्ट्र राज्य शासनानं त्यांना ठराविक अनुदान मदत म्हणून दिले होते. नांदगाव तालुक्यातील मांडवड ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांनी तेरा फेब्रुवारी ते बावीस मार्च या काळात अनेक शेतकऱ्यांचा निधी सातत्यानं स्वतःच्या बँक खात्यात वर्ग करत होते. हा प्रकार लक्षात आल्यानंतर मांडवड येथील शेतकऱ्यांनी ग्रामविकास अधिकारी चव्हाण व त्यांच्याबरोबर असलेली इतर त्यांच्यावर चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी तब्बल दहा ते पंधरा दिवस मांडवड येथे उपोषण केलं. याची दखल नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय दळवी यांनी घेत ग्रामविकास अधिकारी यांच्या विरोधात नांदगाव तहसीलदारांना पत्रव्यवहार केला. त्या अनुषंगानं मंडळ अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. दरम्यान नाशिक जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागासह मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे संबंधित ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांच्या निलंबनाचा प्रस्ताव नांदगाव पंचायत समितीचे संजय दळवी यांना पाठविला होता. त्यानुसार सर्व बाबी तपासून नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी आशिमा मित्तल यांनी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांना निलंबन करण्याचे आदेश दिले आहेत. सदर प्रकरणामध्ये संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. यापुढे त्याची सखोल चौकशी करण्यात येईल. त्यामध्ये आलेल्या मुद्द्यांना अनुसरून त्यांच्यावर विभागीय चौकशी प्रस्तावित केली जाणार असल्याची माहिती नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी माहिती दिली आहे. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.